नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. 23 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अहिल्यानगर दिनांक 12. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET 2025 चे आयोजन रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात आले आहे. उमेदवार परीक्षार्थींचे प्रवेशपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या http.mahatet.in या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक 10 ते 23 नोव्हेंबर 2025 दरम्यान उपलब्ध करून देण्यात येणार आहे. परीक्षार्थींनी आपले प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून घ्यावी. प्रवेशपत्र विहित मुदतीत न घेतल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवार अथवा परीक्षार्थींची राहील, असे आयुक्त अनुराधा ओक यांनी कळवले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.